ते जर इथं बौद्धाचा हे जर उल्लेखच नसेल ना, तर तुम्ही सर्वे इथं करूच नका.
हा, बौद्ध टाईप कर ना.
तुम्ही जावा तुमच्या ऑफिसमध्ये. एरियामध्ये कुठे सर्वे करू देणार नाही मग मी सांगून देतो.
ठीक आहे, ऑफिसला
चुकीचा सर्वे असेल ना, चुकीचा सर्वे मी
तुम्ही सगळ्यांना हिंदू बाहेर करून टाकाल.
ऐका ना, ऐका ना, तुमची आहे ना इथं मूळ जो जात आहे ना, मूळ जो जात आहे ती मेन्शन करा ना इथे.
एरियात करू देणार नाही. ऑप्शन जर त्यात नसेल तर व्हिडिओ काढून घ्या यांचा. हा, नाही नाही, एक मिनिट.
तुमचं ह्याच्यामध्ये जेवढे देतात आहे ना, इथे बघा ना,
तिथं बौद्ध लिहिलं का कुठं दाखवा मला. बौद्धाचं दाखवा मला. बुद्ध. हं? त्या बाकीच्या सगळ्या जाती आल्या. कुठे आहे? कुठे आहे?
गुडकडी आहे. ऐका ना, तुम्हाला दाखवतो ना.
हा, दाखवा तुम्ही नीट तुमच्या हातात घ्या मोबाईल आणि दाखवा मला. सगळ्या भेटेल, दाखवा.
ह्या ज्या जाती आहेत ना, ह्या जातीपैकी कुठली सांगा.
हा, का पण मग बौद्ध गेला कुठं? बौद्ध नाही का?
नाही आहे ना तिथे मूळ जात आहे ना.
मग का नाही आहे? जर तसं नसेल तर सर्वे करूच नका. तसं जर नसेल ह्याच्या सिस्टीममध्ये तर सर्वे करू नका कुठल्या एरियामध्ये.
मॅडमला बोलो.
हा, जावा.
मॅडमला सांगितलंय नको म्हणून काय.
तुम्ही याच्यामध्ये ऑप्शन मध्ये का नाही टाकत हो?
जे ऑप्शन जर त्यात नसेल तर सर्वे करत नाही तुम्ही. ह्याचा अर्थ काय होतो की पूर्ण एरियामध्ये सगळ्यांना तुम्ही जातीमध्ये
चुकीची इन्फॉर्मेशन टाकताय तुम्ही.
ऐका ना, तुमची जी मूळ जात आहे ना ती सांगा ना साहेब.
अडकून टाकताय. कसं?
मग कुठले मूळ
नाही नाही नाही, का
मूळ
तुम्हीच ठरवणार का?
तुमच्या मनाने ठरवणार का
तुम्ही ठरवणार?
शासनाने दिलेलं आहे,
शासनाने?
तुम्ही कोण आहे?
मग शासनाला सांगा बौद्ध
शासनाने दिलेलं आहे.
तुम्ही कोण आहे ठरवणार आहे?
याचा उल्लेख झाला पाहिजे.
आम्हीच आमचं आहे ते आम्ही सांगणार ना. तुम्ही कोण आहे आम्हाला सांगा, हे सांगा म्हणून.
लिहिलं तिथे त्यांची जात दिसत.
नाही, पण त्यांनी कसं माहिती, मी टाकले नंतर ते बोलले नको म्हणून.
नाही, पण तुम्ही मला डिटेल सांग तसं बोललात का?
नाही टाकलेल्या अगोदर सांगितलेली आहे. चुकीचं बोलू नका.
मी बौद्ध बोललो तर बौद्धच यायला पाहिजे.
तसं नाही, काय काय माहिती का, ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम नाही.
सबमिट का केलं तुम्ही?